या पॅनलमध्ये डॉक्टर सुहास कांबळे हे उमेदवार म्हणून दिले. काय सांगाल, त्यांचा स्वभाव कसा आहे, त्यांच्याविषयी एखादा काय अनुभव काय सांगाल?
डॉक्टर सुहास कांबळे हे अतिशय प्रतिती यश अशा प्रकारचे डॉक्टर आहे आणि ते भोसरी परिसरामध्ये गेली तीस वर्षापासून प्रॅक्टिस करतात. परंतु गोरगरिबांना जाणणारे आणि अतिशय चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट देणारे असे ते एकमेव डॉक्टर वाटतात. आणि सांगायचं मा माझा स्वतःचा अनुभव असा आहे की ज्या वेळेला माझ्या बहिणीचा नातू हा ॲक्सिडेंटमध्ये सापडला तर त्यावेळेला बहीण ही अतिशय परिस्थिती नाजूक असताना कांबळे डॉक्टरांनी त्या मुलावर इतक्या चांगल्या प्रकारे दोन वेळा शस्त्रक्रिया करून त्याला चांगलं ठीक केलं. आज तो मुलगा I T engineer असून एका चांगल्या प्रतितयश I T कंपनीमध्ये कार्यरत आहे.
आमदार महेश लांडगे ओळखता का तुम्ही महेश लांडगेंना?
हो हो हो, एकदम चांगलं आहे.
हो, एकदम ओके आहे, शंभर टक्के ओळखतो.
कसा कसा माणूस आहे?
आणि ते फार म्हणजे इतके जवळचे आहेत माझ्या, म्हणजे माझा पुतण्या आणि त्यांचा सक्का भाऊ धाकटा,
हो, एकदम चांगले आहे.
हं.
एकदम क्लासमेट. त्याच्यामुळं ते ते
हो, आणि एकदम चांगलं पॅनेल दिलं त्यांनी.
हां
एक डॉ
दशरथ जाधव म्हणून आहे, आम्ही जाधव आहे बस.
हां.
हम्म.
बाकी
आमदार आम आमदार तुमच्या घरी आले होते?
एक डॉ एक हो, आले होते, आले होते.
हां, घरी आलो आलो.
कुठल्या वेळी आले होते? काय म्हणजे
अं,
इथं आमची एक पूजा होती.
काय प्रसंग होता असा? प्रसंग काय होता?
प्रसंग म्हणजे आमचे
आमच्या मुलाचं लग्न होतं त्यावेळेस आले होते असे थोडस.
हां
दोन वेळा झाली त्यांची विजिट, दोन वेळा लग्ना लग्न वालेकरवाडीत होतं,
हां. मुलाचं लग्न कुठं लग्न होतं मुलाचं?
हं.
तिथेही स्वतः आले
त्यावेळी आमदार साहेब स्वतः आले होते.
घरी हो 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 हो.
होते.
मग आता या आमदार साहेबांनी आपल्याला आपल्या प्रभागात एक पॅनल दिले. कसं पॅनल आहे?
अरे एकदम खरंच चांगलं आहे
खूप छान पॅनेल आहे. एक डॉक्टर आहे, एक
हां.
पॅनल, म्हणजे असंच पाहिजे हो.
इंजिनियर आहे, सुशिक्षित लोक आहेत सगळे.
ते जाऊ द्या, दुसरे एक सांगतो, आता आलेले मडगिरे जे आहेत ना,
छान आहे.
हं, हं.
आमच्या सोसायटीला पाण्याचा एवढा प्रॉब्लेम होता, तुमचे हे फुगे येत नाही, आता प्रॉपर माणूस इथला, त्यांनी सुद्धा आमच्यासमोर दोन तीन वेळा त्यांना कॉन्टॅक्ट केलं पण नाही जमलं.
हं. हं. हं.
पण शेवटी ते स्वतः येऊन उभे राहिले.
हं.
कोण हे म मडगिरे, आणि त्यांनी पाण्याचा मला वाटतं चौ चौदा एप्रिलला आमचा प्रॉब्लेम बंद केला पूर्ण.
हं. हं. हं.
त्यापासून आजपर्यंत कधी पाण्याचं काहीच अडचण नाही. म्हणजे
डॉक्टरांविषयी तुम्ही काय सांगाल? काय
हा तू बोला.
हो, माझं ऑपरेशन तिथेच झालंय, त्यामुळे खूप छान आहे. माणुसकीला पण खूप छान आहे डॉक्टर.
म्हणजे साईनाथ हॉस्पिटल.
त्याच्यामुळं अ, त्रास होत नाही अजिबात सुद्धा.
हां.
अजिबात खूपच छान झालं ऑपरेशन.
फार म्हणजे एवढं त्यांनी आम्हाला इतकं डॉक्टरनी घरातल्या ट्रीटमेंट दिली.
हं.
हो दिली काय?
खूप छान झालं ऑपरेशन, खूप छान झालं.
हां.
रोबोटिक रोबोटिक
स्व स्वभाव कसा आहे काय?
स्वभाव खूप छान आहे.
स्वभाव सरांच फार चांगला आहे.
डॉक्टरांचा स्वभाव खूप छान आहे.
अशी माणसं पाहिजे समाजात.
हं, हं.
आता ज्या त्यांच्यावर दोन महिला उमेदवार दिले त्यांच्याविषयी काय सांगाल?
त्यांना
खूप चांगलं आहे, म्हणजे असं म्हणजे ऐकून तरी एकदम चांगलं आहे त्यांचं.
हो. उच्च शिक्षित आहेत अजून चांगलं, म्हणजे काम करणार चांगलं ना ते.
आ- म्हणजे आमच्या आमदारांनी जे जे काही उमेदवार दिलेत ते फार चांगले दिलेत. चारी बाजूने बॅलन्स होऊन आम्हाला कुठलीच अडचण येत नाही इथं. म्हणजे आजपर्यंत मी भोसरीत आलेल्याला पन्नास वर्षे झाली. शा एकोणीसशे शहात्तर साली मी आलो होतो तिथं. इलेक्शनमध्ये हे असे असे दिलेला पॅनल एकदम ओके आहे आणि त्यांनाच निवडून दिलं तरच या समाजाचं भवितव्य आहे, नाहीतर पुढं काय हो. आज मी भोसरी गावात तुम्हाला सांगतो, माझं कमीत कमी तीस चाळीस वेळा तरी मतदान झालेलं आहे.
नाव काय तुमचं?
हा, माझा यशवंत जाधव.